तर आज आपण बघणार आहोत कैरीची कांदा घालून केलेली आणि वरून अशी कडकडीत अशी फोडणी घातलेली कैरीची चटकदार चटणी. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतोय कैरीची चटणी. तर आज ही कैरीची चटणी आपण कांदा घालून करणार आहोत. कैरीच्या चटणीचे ना खूप प्रकार आहेत. अगदी घराघरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची चटणी बनवली जाते. सध्या मार्केटमध्ये कैऱ्यासुद्धा अगदी आपल्याला सहज उपलब्ध होतात. तर आजच्या व्हिडिओत आपण कांदा घालून कैरीची आंबट गोड तिखट चवीची चटणी कशा प्रकारे बनवायची ते बघणार आहोत. तर अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही चटणी अगदी सहज तयार होते. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओला सुरुवात करण्याआधी बघूया मी त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतले ते दाखवून घेते. त्यानंतर आपण चटणी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय कैरी आणि कांद्याची चटपटीत अशी चटणी कशा प्रकारे बनवायची. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी एक मीडियम साईजची कैरी सोलून बारीक तुकडे करून घेतले. तुम्ही त्याऐवजी किसूनसुद्धा घेऊ शकता. मी इकडे 2 बेडगी मिरची घेतलेली आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करण्यासाठी अजून एखादी वाढवू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता. इकडे एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, गूळ घेतलेला आहे, इकडे जाडं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. इकडे पाव चमचा हळद घेतलेली आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे आणि हे फोडणीसाठी आहे ना मोहरी घेतले आणि हे आपल्याला लागणारं फोडणीसाठी तेल. तर फोडणीवर आपण हिंगाचा सुद्धा वापर करणार आहोत. तर हे आहे आपलं चटपटीत असं कैरीच्या चटणीचं सर्व साहित्य. तर आता हे सर्व साहित्य आपण आहे ना मिक्सरमध्ये घालून छान असं बारीक वाटून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा घालते मी हिंग, त्यानंतर आपण घालून घेतोय हळद आणि ज्या आपण बेडगी मिरची घेतल्या होत्या त्या 2 बेडगी मिरच्या घालून घेते. त्याच्यानंतर आपण घालतोय कांदा, कांद्यानंतर आपण घालून घेणार आहोत कैरी, कैरीनंतर आपण जे गूळ आणि मीठ घेतलं होतं, मी इथे जाड्या मिठाचा वापर केला, तुम्ही बारीक मीठसुद्धा घेऊ शकता. तर आपण आता मीठ आणि गूळ घालून घेणार आहोत. तर सगळ्यात शेवटी मी इथे घालून घेते मीठ आणि गूळ. तर आता आपण आहे ना हे सर्व साहित्य आहे ना मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहोत. तर ही चटणी वाटत असताना आपल्याला पाण्याचा वापर जराही नाही करायचा आहे, म्हणजे थोडंसुद्धा आपण पाणी न घालताच ही चटणी वाटून घेणार आहोत. तर पाणी न घातल्यामुळे चटणी आहे ना वाटल्यानंतर जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. त्यामुळे आहे ना चटणी वाटत असताना आपण पाणी नाही घालणार आहोत, अशीच आपण मिक्सरच्या भांड्यातून चटणी वाटून घेणार आहोत.
तर इथे चटणी आहे ना मी मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेतलेली आहे. मी बेडगी मिरच्या घातल्या होत्या, तर चटणीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण ही चटणी आहे ना एका बाऊलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर आपण या चटणीला फोडणी घालून घेणार आहोत. तर चटणी आहे ना मी एका बाऊलमध्ये काढून घेतलेली आहे. तर आता आपण आहे ना फोडणी घालून घेऊया. तर इकडे मी फोडणीसाठी आहे ना जे फोडणीचं भांडं असतं ते ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आहे ना तेल घालून घेणार आहोत. तर तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर तेल आपलं छान असं गरम झालं आहे. तर आता आपण त्यामध्ये पहिल्यांदा घालून घेतोय मोहरी. मोहरी छान तडतडली की लगेचच आपण हिंग घालून घेतोय. फोडणी आपली तयार आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते. तर फोडणी आपली तयार आहे. तर आता ही फोडणी आपण थोडी थंड करून नंतर आपल्या चटणीवर घालून घेणार आहोत. तर फोडणी आपली आहे ना थंड झालेली आहे. आता आपण आपल्या ह्या चटणीवरती फोडणी घालून घेऊया. आणि आपली चटणीमध्ये ही फोडणी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर आता ही आपली कांदा आणि कैरीची चटकदार चटणी आहे ना तयार झालेली आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कैरीची चटकदार अशी चटणी. तर जेवणाच्या ताटाची शोभा वाढवणारी, शिवाय अगदी खूप छान लागते चवीला. तर ही कैरी आपण पाणी न घालताच वाटलेली आहे आणि शिवाय फोडणीसुद्धा दिलेली आहे. तर ही चटणी आहे ना फ्रीजमध्ये अगदी 6 ते 7 दिवस आहे ना आरामात राहते. तर तुम्हीसुद्धा अशी चटणी नक्की करून बघा. आणि जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.